आज मुंबईमध्ये बीजेपी पक्षाला रामराम करत राज्याचे माजी मंत्री तथा माजी खासदार भास्करराव पाटील खतगावकर तसेच माजी आमदार ओमप्रकाश पोकर्णा आणि डॉक्टर मिनलताई निरंजन पाटील खतगावकर यांची काँग्रेसमध्ये घरवापसी झाली आहे. हा पक्षप्रवेश कार्यक्रम प्रदेशाध्यक्ष नानाभाऊ पटोले व माजी मंत्री आमदार अमित भैया देशमुख यांच्या हस्ते प्रवेश देण्यात आला. यावेळी आमदार मोहन अण्णा हंबर्डे व काँग्रेसचे पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.
निवडणुका लोकसभा आणि विधानसभा या दोन्ही निवडणुकांच्या मध्ये या उमेदवाराच्या सिलेक्शनसाठी आम्ही आता सगळे सर्वे लावलेले आहेत. त्या ठिकाणी ज्याचे नावं येतील त्या नावांचा त्या ठिकाणी विचार केला जाणार आहे. अशा पद्धतीचा निर्णय काँग्रेस पक्षाने केलेला आहे.
अशोक चव्हाण ज्या अर्थाने पक्षात येते, अशोक चव्हाण यांनी भाजपमध्ये प्रवेश केलेला आहे, तर त्यांचं आता हे पुन्हा भाजपमधून काँग्रेसमध्ये आलेले आहेत, तर कुठेतरी जी यांची लढाई होती आधी अशोक चव्हाणांच्या विरोधात, त्या लढाईसाठी काँग्रेसमध्ये प्रवेश होताना दिसतोय.
भास्करराव खतगावकर काँग्रेसमध्ये आल्याने काँग्रेसला त्या ठिकाणी बळकटीच मिळणार आहे आणि भाजपमध्ये कोणी नेते असतील त्यांचा तर आत्ता आपण लोकसभेमध्ये त्या ठिकाणी कसा पराजय झाला ते आपण पाहिलेलं आहे. त्यामुळे भास्करराव खतगावकर साहेब आल्यानंतर काँग्रेसला त्या ठिकाणी बळकटीच मिळणार आहे, त्याचे रिझल्ट पण आपल्याला पाहायला मिळणार.
नाना, ज्या प्रकारे आता तुम्ही म्हणालात की भास्करराव खतगावकर यांचा भाजपमध्ये दम तुटून होता, मात्र ज्या प्रकारे आता हा पक्षप्रवेश झालाय, हा नांदेडच्या पदाधिकाऱ्यांना, समस्त नांदेड जिल्ह्याला मान्य आहे.
मी तुम्हाला तेच सांगितलं की पुढच्या महिन्याच्या पहिल्या आठवड्यात एक मोठा प्रवेश भास्करराव खतगावकर साहेबांचा आणि असंख्य कार्यकर्त्यांचा त्या ठिकाणी आम्ही करणार आहोत, जाहीर प्रवेश. आज त्यांना प्रवेश त्यांनी म्हणाले की आजच मला करायचा आहे, म्हणून आज हा थोडक्यात आम्ही आज म्हणजे थोड्या ह्याच्यात केलेला आहे, नाहीतर जाहीर प्रवेश हा नांदेडमध्ये आम्हाला करायचा.
सर, मला तिकीट मिळावी त्यामुळे हा प्रवेश होता असं देखील सांगण्यात येतं.
त्यांनी कुठल्याही आम्हाला तिकीट मिळावी याच्यासाठी त्यांनी इथं प्रवेश केलेला नाही. त्यांनी भूमिका स्पष्ट केली. आमचे काँग्रेसच्या नेत्यांसोबतही चर्चा त्या ठिकाणी झाली की मला कुठलंही विधानसभा किंवा लोकसभा मी अपेक्षित करून इकडे येतो असं त्यांचं मत नाही. त्यांनी जाहीरपणे सांगितलं की मला काँग्रेसला ताकद द्यायची आहे आणि म्हणून काँग्रेस पक्षामध्ये मी प्रवेश करतो.
तर एक भोकरमध्ये अशोक चव्हाण यांची ताकद आहे आणि त्या ठिकाणी यांच्यापैकी कोणी उमेदवार असू शकेल का आमदार भोकरमध्ये?
कुठं मला हे कळत नाही, त्याची ताकद आहे तर लोकसभेत नाही दिसली ना, त्यामुळे ताकद कुठं आहे?
आज संजय राऊत म्हणाले की जर काँग्रेसला असं वाटत असेल की मोठा भाऊ आहे तर शिवसेनेला काँग्रेसला लोकसभा जास्त जागा वाट दिली आहे, त्या जगाला जिंकून आलेले आहेत खासदार त्यांच्या आणि रामटेक अमरावती हे सगळ्या जगा त्यांच्या खात्यात होती. काँग्रेसमध्ये तुम्ही असाल तर महाराष्ट्रात काय चित्र असेल नक्की कळा.
संजय राऊत गमतीनं बोलतात, फार काही सिरियस घेऊ नका तुम्ही.
ना ना, हिंदी में बोल दीजिए, पक्ष प्रवेश को लेके.
आज भारतीय जनता पार्टी से कांग्रेस में माजी मंत्री, माजी सांसद भास्कर राव खतगावकर, उनके साथ विधायक, माजी विधायक पोकर्णा जी, जिला परिषद की माजी अध्यक्षा डॉक्टर मिनल खतगावकर और उनके कई साथियों ने आज कांग्रेस में यहाँ पे प्रवेश किया है. उनका हमने स्वागत किया है. इससे हमारे को नांदेड़ जिले में कांग्रेस पार्टी को ताकत पहले भी है और उसमें ताकत में वृद्धि होगी और कांग्रेस एक शक्तिशाली पार्टी करके नांदेड़ जिले में आगे आएगी.
ठीक है दादा, आने वाले समय में क्या बाई इलेक्शन लोकसभा के या विधानसभा के लिए करते कि नांदेड़ में कुछ प्लानिंग है आप?
देखो, चुनाव की प्रक्रिया में जो भी अभी विधानसभा और बाई इलेक्शन पार्लियामेंट का जो आएगा तो उसमें कैंडिडेट हम लोग सर्वे के आधार पर डिसाइड करते हैं. भास्कर खतगांवकर साहब ने यही कहा कि हमें कोई उम्मीद नहीं है कि हमें टिकट चाहिए, हम कांग्रेस के लिए काम करना चाहते हैं, उस एरिया के किसानों के लिए, बेरोजगारों के लिए. और जो आरक्षण का जो मामला है, जो राहुल गांधी जी ने जाति न्याय जनगणना के आधार पर 50% का आरक्षण खत्म करके हम सबको आरक्षण देने की जो व्यवस्था बनाई है, वो सब बात के लिए लोगों को न्याय मिले और कांग्रेस ही न्याय दे सकती, ये आदरणीय खतगांवकर साहब को उम्मीद है और उस आधार पर वो कांग्रेस में आए, कोई पद के लिए नहीं.
अशोक चव्हाण की तरफ से ऐसा वक्तव्य था 2 दिन पहले कि हमारे साथ रहेंगे तो सुरक्षित रहेंगे, कैसे देखें?
अब ऐसा है कि जो असुरक्षित लोग हैं वो खुद ही असुरक्षित है तो दूसरे को क्या सुरक्षित रख सकते हैं, इसलिए मैं उनके बारे में बहुत टिप्पणी करना नहीं चाहता.
नाना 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 नाना, याच प्रश्नाचं उत्तर मराठीतून जाणून घ्यायला आवडेल की यांना इशारा आहे की यांना इशारा देण्यात आले की आमच्यासोबत राहाल तर सावध राहा.
बघा, जे काही लोक या पद्धतीचं जे अशोक चव्हाणचं नाव घेतलं ते स्वतःच असुरक्षित आहे, ते दुसऱ्याला सुरक्षा काय देणार? त्याच्यामुळे ते इशाऱ्यामध्ये काय बोलू शकतात बोला. ते आता सध्या काही दिवस तिकडे आहेत, कायम राहो तिकडे, पण असं धमकी देणं त्यांना भास्करराव खतगावकर साहेबांची ताकद माहिती आहे, त्याच्यामुळे असंही धमकवलं तर काही आपला सेफ होईल का असा त्यांनी प्रयत्न केला होता. पण तो भास्करराव खतगावकर साहेब एकदा ठरवलं की रिव्हर्स नाही असं त्यांची भूमिका राहिलेली आहे. त्याच्यामुळे एकदम मजबूत नांदेड जिल्ह्यातला तळागाळातून उभा झालेला कार्यकर्ता भास्करराव खतगावकर साहेब आहे, त्यामुळे अशा भेकाळ धमकीला ते घाबरणारे नाही. Okay, thank you.